नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील 5.25 लाख शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश भागाला यंदाच्या खरीप हंगामात पावसाने झोडपून काढलं होतं आणि त्यामुळे या जिल्ह्यातील जे काही प्रमुख नगदी पीक आहे तर हे नगदी पीक म्हणजे सोयाबीन. तर या सोयाबीन क्षेत्राला मोठा फटका जो आहे तो बसला होता आणि त्याचा परिणाम म्हणजे की सोयाबीनच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणामध्ये घट जी आहे तर ती दिसून आली होती आणि त्यामुळे खरीपातील मुख्य नगदी पीक असलेल्या सोयाबीनला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधव अडचणीत सापडले होते आणि त्यामुळे जे नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जे काय पीक विमा आहे त्या पीक विम्यापोटी जवळपास किमान हेक्टरी 6,200 ते 6,500 रुपये प्रति हेक्टरी सर्व मंडळांना मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. त्यासोबतच त्यांनी अजून एक महत्त्वाची अपडेट दिली आहे आणि ती म्हणजे यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या पावसामुळे शेतीचं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे आणि अतिवृष्टी तसेच सततच्या पावसाने आर्थिक कोंडीत सापडलेल्या आपल्या जिल्ह्यातील जवळपास 5,49,791 शेतकरी बांधवांनी खरीप हंगामात जो पीक विमा काढला होता तर या पीक विमा काढल्यामुळे खरीप हंगामात ओढवलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या दरम्यान पीक विमा कंपनीच्या निकषानुसार झालेल्या नुकसानीच्या पूर्वसूचना या नोंदवल्या आहेत. आणि या ज्या काही पूर्वसूचना आहेत तर या पूर्वसूचना नोंदवण्यात आलेल्या एकूण 5,32,826 शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना ज्या आहेत तर त्या पात्र ठरलेल्या आहेत. आणि या पूर्वसूचना पात्र ठरलेल्या 5,32,826 पूर्वसूचनांपैकी 4,70,072 पूर्वसूचना ज्या एकट्या सोयाबीन पिकाच्या आहेत आणि वरील सर्व पात्र सूचनांचा आढावा हा जिल्हास्तरीय समितीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार पीक विमा कंपनीने मान्य केलेल्या या सर्व पात्र पूर्वसूचनांना हेक्टरी जी रक्कम आहे तर ती रक्कम 6,200 ते 6,500 रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारला हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे लवकरच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असून येत्या महिनाभरात ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण 250 ते 260 कोटी रुपये जमा होतील. त्यासाठी आपला आग्रही पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. तर आपल्या तुळजापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबतच आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट ही आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून आली आहे आणि ती म्हणजे की सततच्या पावसामुळे जे मोठं नुकसान होऊन सुद्धा केवळ निकषात बसत नसल्यामुळे अनेक महसूल मंडळातील शेतकरी जे आहेत ते अनुदानापासून वंचित राहिले आहेत आणि त्यामुळे त्या सर्वांनाच मदत मिळायला हवी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली असून वस्तुनिष्ठ परिस्थितीचा आधार हा ग्राह्य धरून सततच्या पावसाच्या निकषामध्ये बदल करत राज्य नैसर्गिक आपत्ती अंतर्गत शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मदत व पुनर्वसन खात्याच्या सचिवांना माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी सूचना दिल्या असून मदतीपासून वंचित आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याबाबत मुख्यमंत्री महोदयांनी अनुकूलता दर्शवली आहे, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी दिली आहे. तर यांनी दिलेली ही माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. त्यासोबत जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन तसेच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.